आशाताई बुचके, आप आगे बढ़ो. आशाताई, आप आगे बढ़ो. ताई, वहिनींच्या पेक्षा पोरांचा आवाज जास्त आहे आणि ते मला काय म्हटले माहितीये का? ताई आल्यानंतर आम्हाला डान्स करायला संधी पाहिजे. बरोबर की चूक? हा उत्साह पहिल्यापासून इथे होता. यानंतर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे, ठीक आहे, उशीर झालेला आहे म्हणून आपण क्रमशः कार्यक्रम पुढे घेतो आहोत. यानंतर उपस्थित सर्वच अतिथी, मान्यवर, पाहुणे मंडळींचं, ताईंसमवेत असलेल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं स्वागत. सावरगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच माननीय दीपक भाऊ बाळसराफ यांना विनंती करतो की आपण आदरणीय ताईंचं आणि उपस्थित सर्वांचं शब्द सुमनांनी स्वागत करायचं.
जिल्हा परिषदेच्या गटनेत्या आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या जिल्हा परिषदेच्या सदस्या आणि आपल्या गटनेत्या माननीय सौ आशाताई दत्तात्रय बुचके यांच्या विशेष प्रयत्नातून हा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. त्याचबरोबर विघ्नहर सहकारी संचालक कारखान्याचे संचालक माननीय संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे दिलीपमामा गांजाळे, येनेरगावचे सरपंच अमोलभाऊ भुजबळ, त्याचप्रमाणे योगेशभाऊ बुचके, बस्तीचे सरपंच प्रकाशभाऊ गिदे आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे ते सुप्रसिद्ध निवेदक सुरेशभाऊ पवार यांचा देखील या ठिकाणी आज वाढदिवस आहे. मी प्रथमतः आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीने, आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने, आमच्या सावरगाव पंचक्रोशीच्या वतीने ताई आपले मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आपला अमूल्य वेळ वेळात वेळ काढून या ठिकाणी आपले वाणी साहेब, विघ्नहर टाईमचे प्रोप्रायटर सुरेश मामा वाणी हे देखील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आज हा कार्यक्रम आपल्या गावामध्ये संपन्न होत आहे. ताईंच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आपण सर्व महिला भगिनी आज 11:30 वाजले तरी सगळ्याजणी आज या ठिकाणी या कार्यक्रमाचा आनंद घेत आहे. आणि आपण या ठिकाणी कार्यक्रमाला म्हणजे निघून न जाता एवढा टाईम झालेला असताना सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले देखील मनापासून आभार मानतो.
आज आपल्या आशाताई बुचके ताईंबद्दल सांगायचं झालं, सावरगाववरती एक विशेष प्रेम असणारी ताई, ताई म्हणजे ताईंकडं सर्वजण म्हणत असतात, कारण ताईला एक जर फोन केला आणि एक फोन केला आणि ते काम झालं नाही असं कधीच होत नाही. कारण आपण कोणतंही काम घेऊन जातो. आता ताईंच्या माध्यमातून आपल्या गावात अनेक कामं झालेली आहेत. रस्ते झाले, ग्रामपंचायत इमारत झाली, शाळा झाली, सभामंडप झाले, स्मशानभूमी सुधारणा झाल्या, अनेक कामं. कोणतंही काम घेऊन गेलं का ताईंनी ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्याला जे मागन ते काम दिलेलं आहे. आज पुण्यात जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. आज आपल्या सावरगाव वाड्यावस्ते असतील या ठिकाणी सुद्धा ताईच्या माध्यमातून तालुक्यात सर्वात प्रथम जलजीवन मिशनची योजना 1,87,95,000 रुपयाची स्कीम या आशाताईच्या माध्यमातून मंजूर झाली होती आणि प्रत्येक वाडीवरती टाकी आणि पाईपलाईनीचं काम ताईच्या माध्यमातून झालेलं आहे. आज ग्रामपंचायत इमारत एक 80 ते 90 लाख रुपये निधी या ताईंच्या माध्यमातून त्या ग्रामपंचायत इमारतीला आलेला आहे. अजूनही ग्रामपंचायतीचं काम अपुरं आहे, पण ताईंच्या माध्यमातून ते नक्कीच पूर्णत्वास जाईल अशीच अपेक्षा व्यक्त करतो. आपली जिल्हा परिषद शाळा पहिली ते सातवीपर्यंत होती. शाळा पडली, पहिली जी सातवीपर्यंत होती ती चौथीपर्यंत आली आणि चौथीपर्यंत आले असताना बंद पडायच्या मार्गावरती होती. तर ताईंनी त्यांच्या माध्यमातून शौचालय युनिट आणि नवीन 2 खोल्यांचं काम दिलं आणि आज जिल्हा परिषदेची शाळा, कारण वाणी साहेब आम्हाला एक अभिमान वाटतो का ज्या शाळेत माळी साहेब बीडीओ होते त्या बीडीओंनी अख्ख्या तालुक्यात घाण शाळा म्हणून या सावरगावच्या शाळेचे फोटो काढले आणि तालुक्याच्या सर्व ग्रुपवरती पाठवले का ही बघा शाळेची अवस्था, आणि विस्तार अधिकारी आणि सरांचे त्यांना तिथं उभं करून त्यांचे फोटो काढले. पण आज मी कोणतेही बीडीओ साहेब आले, केंद्र प्रमुख आले, विस्तार अधिकारी आले, तर सावरगावची शाळा भले पहिली ते चौथीपर्यंतच आहे पण तालुक्यात एक नंबरची शाळा म्हणून आमच्या शाळेचा उल्लेख होतो. कारण हे आम्ही सांगत नाही, कारण तुमच्या गावात सुद्धा जी काही शाळा असतील, जी सर्व शिक्षक मंडळी असतील त्यांना विचारा, सावरगावच्या शाळेचा उल्लेख आवर्जून केला जातो. जिल्हा परिषदेला सुद्धा सावरगावच्या शाळेचं नाव घेतलं जातं. बीडीओ साहेब सुद्धा आले तर भेट द्यायला येतात. आपल्याच तालुक्यातील नाही तर आंबेगाव तालुक्यातील सुद्धा शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी अनेक जण शाळेला भेट देऊन गेले. आतापर्यंत कमीत कमी 400 लोकांना भेटी दिलेली आहे. हे मी का सांगतो, आमच्या महिला मंडळींना हे माहिती नसतं, कारण गावात अनेक कामं होतात. आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 10 ते 12 एकर केशर आंब्याची बाग केलेली आहे. साहेब, बागायतदार अशी आंबे पिकवणार नाही. ही सरपंच मंडळी सर्व भेट देऊन गेलेली आहेत, यांना सर्व माहिती आहे. पण अशी आंब्याची म्हणजे केशर आंब्याची बाग आमच्या ग्रामपंचायतनी प्युअर एकही रासायनिक खताचा खाडा न टाकता प्युअर ऑर्गॅनिक खतावरती ती आंब्याची बाग जगवलेली आहे आणि खडक्यात आंब्याची झाडं जगवलेली आहेत. आमच्या गावची लोकसंख्या एवढी झाडं लावण्याचा आमचा मानस होता, पण आतापर्यंत आमच्या गावच्या लोकसंख्येच्या डबल झाडं आम्ही त्या ठिकाणी लावलेली आहेत. आम्ही काय कोणत्या प्रकारचं जाहिरात केलेली नाही का कोणाला हे माहिती नाही, पण चांगल्या प्रकारचं काम आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा होते. आणि ते सुद्धा आम्ही कशासाठी केले तर आमच्या गावाची काहीतरी पुढे उन्नती व्हावं, आमच्या गावाला कुठेतरी चाराने निधी यावा आणि हक्काचा निधी उपलब्ध व्हावा यासाठी हे केलेलं आहे. ताईच्या माध्यमातून अनेक कामं झाली आणि अजूनही होत आहेत. आता सुद्धा गावात जी काही कॉन्क्रिटीकरणाची कामं राहिली आहेत, 2-3 रस्ते ते पण मंजूर आहेत, त्यांचं पण काम करायचे. ग्रामपंचायत इमारतीसाठी सुद्धा निधी आलेला आहे. आम्ही महिलांचं प्रशिक्षण घेतलं होतं आपल्या ग्रामपंचायत इमारतीवरती आणि कडेने अशी कानात लावली होती दुसऱ्या माळ्यावरती, आणि ताई त्या ठिकाणी त्या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाला आले आणि सगळ्या महिलांनी मागणी केली, ताई यावेळेस आम्ही म्हणजे अशी कानात लावून बसलेली आखी धूळ उडती, तर ताईंनी 6 महिन्याच्या आत ते काम पूर्ण करून दिलं, 10 लाख रुपये त्याला निधी दिला आणि आज चौकून त्याचं सगळं बांधकाम होऊन प्लास्टर झालेलं आहे. म्हणजे शब्दाला लागणारे ह्या अशा ताई आहेत. आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आता ट्रॅक्टर घेतला, पण ट्रॅक्टर घेतला तर आमच्या गावची लोकसंख्या 3185 आहे. आज ते सक्शन मशीन जे मोठमोठ्या ग्रामपंचायतींना दिलं जातं, पण ताईंना सांगितलं आणि ताईंनी मनावर घेतलं, 18 ते 20 लाखाचं मशीन, सक्शन मशीन ते आज आमच्या गावाला जिल्हा परिषदेने मंजूर केलेलं आहे आणि आम्हाला ते आणण्यासाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे कोणतंही काम घेऊन गेलं तर 100% काम होणार ही आम्हाला शाश्वती आहे. मी काय अधिकचा वेळ तुमचा घेत नाही, पण आज पुढे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, ताईने आपल्यासाठी भरपूर काही केलं आहे आणि ताईसुद्धा जिल्हा परिषदेच्या इलेक्शनसाठी उभी राहणार आहे. कारण महिलांची जर साथ असेल तर कुठंच काही कमी पडत नाही. मी जरी सरपंच झालो तर मला सुद्धा या महिलांची भरपूर अशी साथ होती आणि मी खरंच तुमच्या सर्व महिला भगिनींचं आणि सर्व ज्येष्ठ मंडळींचं, कारण तुम्ही बरं मला सरपंच केलं या तुमच्या पुण्यामुळे मी आज या ठिकाणी बोलतोय आणि या गावचं नेतृत्व करतोय. खरं तर तुमचं सर्वांचं मी मनापासून एकदा आभार मानतो, कारण कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना, कोणताही वसावारसा नसताना आणि आपण म्हणतो कर्तृत्व आता समजा का होईना, आम्ही जे काम करतो, आम्ही ज्या खुर्चीवर बसतो त्या खुर्चीला न्याय द्यायचं काम हे आमचं असतं, पण आम्हाला सुद्धा कोणाचा तरी आधार हवा असतो. आणि ताईच्या रूपानं ही कोणतंही काम घेऊन गेलो तर ताईने सुद्धा आम्हाला कधी नाही म्हटली नाही आणि त्यामुळं आमच्या गावचा विकास झाला आणि लोकांनी सुद्धा आम्हाला डोक्यावरती घेतलं. आम्ही सुद्धा वाणी साहेब कोणत्या गोष्टीचा उत्मात न करता लोकांची आपल्या पद्धतीने जी काही सेवा करता येईल ती प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो.
आणि खरंच मनापासून सर्व आमच्या सावरगाव पंचक्रोशीच्या मंडळींचं मी आभार मानतो का त्यांनी सुद्धा मला ही संधी दिली. कारण एवढ्या मोठ्या गावात गावचा सरपंच होणं आणि ते सुद्धा काय एवढी सोपी गोष्ट नाही, पण या सर्वसामान्य जनतेने मला सरपंच केलं म्हणून मी आज या गावचं नेतृत्व करतोय. मी तुमच्या ऋणातून कधीच उतराई होऊ शकत नाही. आणि मी कधी आजपर्यंत मी ज्या ग्रामपंचायतीत आहे मी सत्तेची हवा कधी डोक्यात जाऊन दिली नाही. आजही पण आमचे पाय जमिनीवर आहेत आणि आम्ही जमिनीवर राहूनच काम करतो आणि इथून पुढे तुमच्या आशीर्वादाने असंच काम करीत राहू. तुमचा भरपूर वेळ घेतला आहे, कारण ताई आता ताई तुम्हाला एकच सांगतो का आमच्या महिला भगिनी त्या सर्वांना एकच विनंती आहे, आपल्या ताईसुद्धा जिल्हा परिषदेच्या इलेक्शनला उभी राहणार आहे. आपण सर्वांनी ताईच्या मागं एकमताने उभं राहावा अशी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि ताई तुम्ही जिल्हा परिषदेला उभे राहिले तर नक्कीच आमचं गाव तुमच्या पाठीशी उभं राहील अशी आम्हाला शाश्वती आहे. मी तुमच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्ही सर्व मंडळी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कारण ताईची तब्येत बरी नसताना सुद्धा आज ताई आपल्यासाठी फिरत आहे. कारण मला माहिती आहे ताईंची प्रकृती म्हणजे खालावलेली आहे, सारखा डॉक्टर चालू आहे, पण तरी सुद्धा जनतेच्या सेवेत ताई कायम कार्यरत आहे. आपण सुद्धा काहीतरी देणं लागतो या हिशोबाने ताईच्या मागं आपण खंबीरपणे उभे राहावे अशीच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि ताईला त्या भावी वाटचालीस त्यांचं आयु आरोग्य उत्तम लाभो हीच आई मल्हारचरणी प्रार्थना करतो. आणि ताई तुमचा पुढील काळात तुम्हाला लाख लाख आमच्या सर्वांच्या वतीने या महिला भगिनींच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.